लग्नासाठी आरीवर्क केलेलं ब्लाऊज शिवायचं आहे, पण आरीवर्कची किंमत खूप जास्त वाटते. तर चला, ही रील फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी पूर्ण डिझाईन केलेलं आरीवर्क असलेलं ब्लाऊज, म्हणजे ब्लाऊजची डिझाईन. आणि हे जसंचं तसं आपण ब्लाऊजला लावू शकतो. तर याची प्राईज आहे फक्त आणि फक्त 430 रुपये. अगदी 1500 ते 2000च्या ब्लाऊजला लाजवेल अशी डिझाईन. आणि ही डिझाईन आपण आपल्या ब्लाऊजलाही फक्त स्टिच करून घ्यायची आणि आपलं ब्लाऊज रेडी आरीवर्क केलेलं. तर चला, लवकरात लवकर DM करा आणि ही आरीवर्क असलेलं ब्लाऊजची डिझाईन तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला करू शकतात फक्त आणि फक्त 430 रुपयात. आता 1500 आणि 2000च्या आरीवर्क करण्याची काहीही एक गरज नाही. तर चला, लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करा. तसंच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी पुढेही व्हिडिओ बघत राहा.